नमस्कार, मी पौर्णिमा, the Samant foods and ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण बघितलं की ड्रायफ्रूट कशा प्रकारे सोक करायचे व त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की विदाऊट अल्कोहोल आणि विदाऊट एग plum cake कसा तयार करायचा, म्हणजेच फ्रूट केक. तर आज आपण बघणार आहोत रिच असा रम केक. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण इथे बघूया की आपल्याला cake करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे. तर इथे मी 3 टेबलस्पून एवढा ऑरेंज ज्यूस घेतलेला आहे, 1 टेबलस्पून मी इथे तेल घेतलेलं आहे, 1 TSP इथे मी लिंबाचा रस घेतलेला आहे, वेलची, दालचिनी आणि जायफळची पावडर 1/4 TSP घेतलेली आहे. त्यानंतर इथे अर्धा TSP मी बेकिंग पावडर आणि 1/4 TSP baking सोडा घेतला आहे, 1 टेबलस्पून व्हॅनिला इसेन्स घेतला आहे, 2 टेबलस्पून रम घेतलेले आहे, 1/4 कप मी इथे काजू आणि बदामचे काप घेतलेले आहेत, 1 कप मी इथे सोक ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. त्यानंतर इथे मी अर्धा कप एवढं पाणी घेतलेलं आहे, 100 ग्रॅम एवढं बटर घेतलेलं आहे. त्यानंतर 150 ग्राम मी इथे ब्राऊन शुगर घेतली आहे. त्यानंतर इथे मी 15 ग्रॅम एवढा कोको पावडर घेतलेला आहे आणि अर्धा कप मी साखर घेतलेली आहे आणि 120 ग्राम मी इथे मैदा घेतलेला आहे. तर आता सर्वप्रथम आपण इथे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते सर्वप्रथम आपण चाळणीतनं चाळून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये जे काही राहिलेलं असेल किंवा गुठळ्या असतील तर त्या निघून जातात आणि आपलं केकचं बॅटर जे आहे ते छान असं फ्लफी असं तयार होतं यासाठी. तर सर्वप्रथम इथे चाळणीमध्ये मी मैदा घेतला आहे, त्यानंतर कोको पावडर घेतलेला आहे. आता जेवढे काही सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते आपण सर्व चाळून घेऊया. तर इथे मी बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा घेतलेला आहे. त्यानंतर इथे दालचिनी पावडर, वेलची पावडर आणि जायफळ पावडर घेतली आहे. या सर्व साहित्याची लिस्ट जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी सर्व जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते चाळून घेतलेले आहेत. आता आपण इथे सॉस करून घेऊया, म्हणजेच आपल्याला केक्समध्ये घालण्यासाठी जे सिरप लागणार आहे, कॅरमल सिरप, ते आपण इथे तयार करूया. तर इथे मी एक पॅन गरम करत ठेवला आणि त्यावरती इथे मी साखर घातली आहे आणि अगदी 1 टेबलस्पून एवढं मी इथे पाणी घातलेलं आहे. ह्याला अजिबात इथे चमच्याने वगैरे हलवायचं नाही आहे, ह्याला असंच आपण एक 2-3 मिनिटासाठी मेल्ट होऊ देऊया. तर एक 2 ते 3 मिनिटामध्ये तुम्ही बघू शकता की हलकासर असा कलर आलेला आहे इथे, येल्लोइश असा. तर आता ही जी साखर आहे ती हळूहळू अशी डार्क कलरवरती मेल्ट होईल. तर अजून एक 2 ते 3 मिनिटामध्येच ही साखर जी आहे ती छान अशी कलर पकडेल. तर आता इथे आपण चमच्याने ह्याला थोडंसं स्टर करूया आणि ह्याचा रंग चेंज होईपर्यंत आपण ह्याला मिक्स करूया. तर इथे तुम्ही बघू शकता साखरेचा कलर जो आहे तो छान असा डार्क झालेला आहे आणि एकीकडे मी गरम पाणी करत ठेवलेलं होतं. आता यामध्ये सावकाश हळूवारपणे आपल्याला गरम पाणी जे आहे ते घालायचं आहे. तर इथे मी सगळं गरम पाणी जे आहे ते घातलेलं आहे आणि आता ह्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर 7 ते 8 मिनिटं आपण ह्याला व्यवस्थित असं उखळी काढून घेऊया ह्याला, म्हणजे जो सॉस आहे तो सिरप जे आहे ते रिड्यूस होईल आणि आपल्याला जसं थिकनेस पाहिजे सिरपची तशी तयार होईल. तर इथे तुम्ही बघू शकता 7 ते 8 मिनिटामध्ये अशा प्रकारे हा जो सिरप आहे तो व्यवस्थित असा छान थिक झालेला आहे. इथे आपण आता गॅस बंद करूया आणि हे जे सिरप आहे ते थंड करत ठेवूया. तर इतपतच आपल्याला हे जे सिरप आहे ते आपल्याला कुक करायचं आहे, ह्याच्यावरती आपण ह्याला कुक करायचं नाही आहे, नाहीतर नंतर ते खूप जास्त घट्ट होतं यासाठी. तर आता इथे सर्वप्रथम एका मिक्सिंग बाउलमध्ये मी बटर घेतलेला आहे. रूम टेम्परेचरवरचाच बटर घ्यायचा आहे. आता इथे बटर जो आहे तो आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी विस्करचा वापर करत आहे. जर तुमच्याकडे विस्कर नसेल तर साधं आपला जो हँड विस्कर असतो त्यांनी जरी केलं तरी पण चालेल, फक्त त्यांनी थोडासा वेळ लागतो आणि इलेक्ट्रिकल विस्करनी पटकन होतं एवढंच. तर तुम्ही हँड मिक्सर असेल तर त्यांनी केलं तरी पण चालेल. तर इथे मी बटर जो आहे तो व्यवस्थित असा बीट करून घेतला आहे. आता यामध्ये आपण घालूया शुगर. तर इथे मी ब्राऊन शुगर घेतली आहे. जर ब्राऊन शुगर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधी नॉर्मल शुगर घेतली तरी पण चालेल. ब्राऊन शुगरने फक्त केकला कलर जो आहे तो छान अजून रिच येतो, तर यासाठी इथे मी ब्राऊन कलरची शुगर जी आहे ती वापरलेली आहे. तुम्ही नॉर्मल वापरली तरी पण चालेल. आता यामध्ये मी 2 अंड्याचा आतला भाग जो असतो येल्लो तो घातलेला आहे आणि त्यानंतर इथे यामध्ये घातलेला आहे मी ऑइल. आता इथे आपण सर्व वेट इन्ग्रेडियंट जे आहेत ते मिक्स करून घेणार आहोत. तर ऑरेंज ज्यूस पण मी यामध्ये घातलेला आहे, त्यानंतर व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित असं परत एकदा बीट करून घेऊया. साखर जी आहे ती व्यवस्थित अशी छान बटरमध्ये विरघळली पाहिजे, इतपत आपल्याला हे जे बटर आणि बाकी जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सर्व मिक्स करून घ्यायचे आहेत. तर एक साधारण मी 5 ते 6 मिनटं हे सर्व इन्ग्रेडियंट्स जे आहेत ते व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. आता यामध्ये आपण जे कॅरमल सिरप तयार केलं होतं ते घालूया. तर तुम्ही इथे बघू शकता सिरपची थिकनेस केवढी आहे, इतपतच आपल्याला ह्याची थिकनेस हवी आहे. जर तुमचं ह्याच्यापेक्षा जास्त जर घट्ट झालं तर तुम्ही त्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून त्याला परत गरम करून मग थोडंसं थंड झाल्यावरती नंतर यामध्ये मिक्स करू शकता. आता मी सिरप देखील यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे आणि अशा प्रकारे आपलं बॅटर जे आहे ते इथे तयार झालेलं आहे. तर आता इथे आपण अंड्याचा जो पांढरा भाग असतो तो फेटून घेणार आहोत. ह्या पांढऱ्या भागामुळेच आपला cake जो आहे तो एक्स्ट्रा सॉफ्ट आणि फ्लफी आणि एकदम राईज असं तयार होतो. तर हे जो अंड्याचा पांढरा भाग आहे तो आपल्याला व्यवस्थित असा इथे फेटून घ्यायचा आहे. तर इथे मी साधारण 2 ते 3 मिनटं हा जो अंड्याचा पांढरा भाग आहे तो छान असा फेटून घेतला आहे. तुम्ही बघू शकता किती प्रमाणामध्ये तो वाढला आहे आणि किती छान असा फ्लफी फ्लफी असा तयार झालेला आहे. तर आता यामध्ये आपण जे ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घेतले होते ते मिक्स करून घेऊया.
आता याला कट आणि फोल्ड या मेथडमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत ते वेट इन्ग्रेडियंट्समध्ये अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. तर आता अंड्याचा जो पांढरा भाग आहे यामध्ये आपल्याला हे जे आपलं बॅटर आहे ते हे थोडं थोडं करून घालायचं आहे. तुम्ही बॅटरमध्ये अंड्याचा पांढरा भाग थोडा थोडा करून घातला तरी पण चालेल किंवा आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये थोडं थोडं करून घातलं तरीही चालेल. दोन्ही प्रकारे तुम्ही कुठल्याही प्रकारे केलं तरी पण चालेल. तर इथे हलक्या हाताने आपल्याला हे जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी 3 भागामध्ये हे जे आपलं बॅटर आहे ते अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये मी मिक्स करून घेत आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणेच आपल्याला कट आणि फोल्ड या मेथडमध्येच हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला ओव्हर मिक्स करायचं नाही आहे, अगदी सगळं व्यवस्थित बॅटर एकत्र होईल इतपतच आपल्याला ह्याला मिक्स करायचं आहे, जास्त प्रमाणामध्ये इथे मिक्स करायचं नाही आहे. तर इथे मी सर्व बॅटर जे आहे ते घातलं आहे. आता व्यवस्थित ह्याला असं मी सगळे इन्ग्रेडियंट्स एकत्र होईपर्यंत मी छान असं ह्याला मिक्स करणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता किती छान असं आपलं स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. साधारण मी 1 मिनिटच ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. तर इथे मी जे सोक ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यावरती थोडासा मैदा घालून त्याला मिक्स करून घेतले, म्हणजे जेणेकरून आपण cake बेक करू तेव्हा ह्या जे ड्रायफ्रूट्स आहेत ते तळाशी जाऊन बसणार नाहीत यासाठी. आता हे यामध्ये मी घातलेत आणि आता इथे मी चॉप काजू आणि बदाम पण घेतले आहेत. यामध्ये तुम्ही पिस्ता देखील ॲड करू शकता. तर आता ह्याला पण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता हे ड्रायफ्रूट्स कसे सोक केलेत हे जर तुम्हाला बघायचं असेल तर मी व्हिडिओची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी 5 इंचचा स्क्वेअर टीन घेतलेला आहे. तुमच्याकडे राऊंड टीन असेल तरी पण चालेल. आता त्याला आपण व्यवस्थित असं तेल लावून ग्रीसिंग करून घेऊया आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडासा मैदा घालून त्याची डस्टिंग करून घेऊया. जर तुमच्याकडे बटर पेपर असेल किंवा पाशमन पेपर असेल तो डायरेक्ट घातला तरी पण चालेल, थोडंसं ऑइल लावून. पण इथे मी दोन्ही घेत आहे. मी डस्टिंग पण केलं व्यवस्थित आणि आता यावरती मी पाशमन पेपर पण लावलेला आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं आपल्याला ऑइल ग्रीसिंग आणि मैद्याचं डस्टिंग करून घ्यायचं आहे. आता यावरती पण मी थोडंसं तेल लावलेलं आहे. आता यावरती सर्व बॅटर जे आहे ते आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित असं पसरून घेऊया. तर अवनमध्ये आपल्याला ह्याला 180 डिग्रीवरती साधारण 55 ते 7 मिनटं आपल्याला हे बेक करायचं आहे. जर तुम्ही कढईमध्ये करत असाल तर कढई आधी 10 मिनटं प्रीहीट करून घ्या आणि त्यानंतर मीडियम गॅसवरती आपल्याला ह्याला 50 ते 55 मिनटासाठी बेक करून घ्यायचं आहे.
आणि 50 ते 55 मिनटं झाल्यावरती ह्याला एकदा टूथपिकनी चेक करायचं आहे. तर इथे मी 10 मिनटं अवन जो आहे तो प्रीहीट करून घेतला होता. आता अवनमध्ये हा जो cake आहे तो आपण बेक करायला ठेवूया. तर त्याआधी इथे मी थोडीशी वरून गार्निशिंगसाठी काजू आणि थोडेसे चेरीचे घेतलेले आहेत काप. जर तुम्हाला अजून कुठले ड्रायफ्रूट्स यावरती घालायचे असतील तर तेही घालू शकता. मी सोबत काळे मनुके देखील यावरती घातलेले आहेत. तर इथे मी cake जो आहे तो व्यवस्थित असा बेक करून घेतला आहे. साधारण मला इथे 60 मिनटं लागले. तर आता ह्याची आणि इथे मी थोडासा cake थंड करून घेतला बाहेर काढून. आता याचे काट जे आहेत ते आपण सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे सोडवून घेऊया. तुम्ही बघू शकता केकला किती छान असा कलर आलेला आहे. आता एखाद्या जाळीवरती हा जो cake आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे आपल्या केकला आणि एकदम फ्लफी आणि एकदम सॉफ्ट असा cake आपला इथे तयार झालेला आहे. आता ह्याला आपण व्यवस्थित असं पूर्णपणे थंड करून घेऊया आणि त्यानंतर आपण ह्याला कापून घेऊया. तर इथे साधारण आपला cake जो आहे तो थंड झालेला आहे. तर आता एखाद्या टूथपिकने इथे होल पाडायचे आहेत आणि त्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट सोक केलेली रम आहे ती थोडीशी यामध्ये घालणार आहोत, म्हणजे जेणेकरून आपल्या केकचा जो रिचनेस आहे, टेस्ट आहे ती अजून वाढेल यासाठी आणि वरतून पण cake जो आपला आहे तो एकदम असा सॉफ्ट तयार होईल यासाठी आणि एकदम फ्लेवरफुल असा हा cake जो आहे तो इथे तयार होतो. तर अशा प्रकारे मी इथे होल पाडून यामध्ये रम जी आहे ती थोडी थोडी अशी घातली आहे. आता आपण ह्याला ब्रशनी देखील जी रम आहे राहिलेली ती सगळी लावून घेऊया आणि हा जो cake आहे तो रम जी आहे ती लगेच सोक करून घेतो, म्हणजे वरून पण हा जो cake आहे तो एकदम सॉफ्ट असा मॉइस्ट असा राहतो यासाठी आणि फ्लेवर पण खूप छान येतात. तर अशा प्रकारे मी इथे एका ब्रशच्या साहाय्याने रम जी आहे ती वरतून अशी लावून घेतली आणि इथे मस्त असा आपला रिच असा रम केक जो आहे ते इथे तयार झालेला आहे.
तर अशा प्रकारे आपला मस्त असा ख्रिसमस स्पेशल रम केक तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तर सर्व साहित्याची लिस्ट जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे व तसंच मागील 2 व्हिडिओच्या लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे नवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला येत राहतील. तर भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.